निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
Live music.
Hello.
Hello.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आपला हा नंबर आहे अनुभवाचा.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हं, तो शाळेचा नंबर आहे दुसरा.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
हा हा हा. सांगा ताई, काय कधीपासून आहात तुम्ही सेवेत?
हां. मार्चपासून. आता 3 मार्चपासून.
कधी?
3 मार्च.
अच्छा, हो का?
हो.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हा, म्हणजे पहिलं मला नव्हतं माहिती स्वामीचं काही.
हं, हं.
पण आमच्या घरी खूप म्हणजे भरपूर अडीअडचण राहायच्या माझा म्हणजे इतके प्रॉब्लेम की
हा.
असं जीव नको कसं चालतं, इतके प्रॉब्लेम होते आमच्या आयुष्यामध्ये.
अगो बाई.
कर्ज पाणी व्यपट.
हा. काय काय?
मग माझा हात मोडला होता ना, तेव्हा भाशी आलती भेटायला मला.
हा हा. अच्छा. हा.
हा, मग त्यांनी सांगितलं ते म्हणे स्वामींचं करा म्हणे मामी.
हा.
ते ते करत होते ना. मग ते 11 गुरुवार करते मला सांगितलं त्यांनी.
हा.
तर मग मग स्वामींना विनंती केली, माझा हात जर क्लिअर झाला लवकर तर मी तुझी सेवा करेन, कारण मला उजवा हात होता मोडलेला होता, काही करता येत नव्हतं.
हा. हा. बरोबर. हं, हं, हं.
आणि त्याच्यावर मग एक महिन्यात माझं प्लास्टर निघलं हाताचं.
बापरे!
आणि तिथून पुढे मग हात व्यवस्थित झाला. मग तिथून पुढे मी स्वामींचं तारक मंत्र ते चालू केलं, सेवा करायला लागले.
हं. हं, हं. हं, हं.
आणि नंतर मग 11 गुरुवार केले, स्वामींचं पारायण केलं.
हां, हां.
आणि असेच म्हणजे असे दवाखान्यात जात होते मी.
अरे वाह! हां, हां.
आम्ही संध्याकाळी निघलो होतो इथून, संध्याकाळी 1 वाजता निघलो दवाखान्यात जायला. तर मी स्वामींचं नामस्मरण सुरू केलं तिथून निघतानीच.
हं, हं. हो, हं.
आणि जे माझ्या वडिलांचे जुळे मित्र होते ना, त्यांच्या इथून जायचं होतं आम्हाला.
हं, हं, हं. अच्छा. हां.
आणि त्यांचे संध्याकाळी 1 वाजता निघलो, त्यांचे दत्ताचा फोटो होता.
बरं. हं.
मग निघताना मी दत्ताचं दर्शन घेतलं तिथून आणि निघलो.
हां. हं.
म्हणजे पूर्ण रस्त्याने रात्रभर स्वामींचा जप केला, चालूच होता मनातली मनात.
अच्छा. हां, हां. हां, बरं.
आणि पहाट 4-5 आसपास गाडी थांबली तिथं रस्त्याने, वॉशरूमला जायचं त्यांना.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मग मी गाडीमध्ये झोपले त्यांना येऊस.
हां. अच्छा. हं.
गाडी झोपले का तर मला असं पाठीमागून समजा असं गाडीवर कसं स्वामींचा फोटो आणि त्याच्यावर लिहिलं होतं, भिवू नको तुझ्या पाठीशी आहे.
अरे वाह! अरे वाह! <chuckles>
आणि पुढून पण गाडीचे पुढं पण फोटो, म्हणजे स्वप्न असं असं समजलं की पाठीमाग गाडीचा फोटो होता.
हं.
मी निघताना स्वामीचं दर्शन घेऊन निघले.
हां.
आणि तिथं पाठ दर्शन काचेच्या पुढच्या काचेवर स्वामीचा फोटो.
अरे वाह!
आणि उठले का तो गाडीवर कुठंच फोटो नव्हता स्वामींचा.
हं. ओह!
पुढं पुढच्या काचेवर नाही, पाठीमागं नाही.
हं. ओह! अरे वाह!
मग मला इतका आनंद झाला की स्वामींनी दर्शन दिलं की मी हा मग तिथून आले का तर माझं ते कमरेचा मणक्याचा त्रास होता ना, तिथून मला ते फरक पडला दवाखान्यातून तिथून आल्याच नंतर, ते मणका बसून आल्याच नंतर मी एकदम क्लिअर झाले, म्हणजे सगळं काम करता यायला मला.
बापरे! दिलं. हां. हं. हां, हां. अच्छा. हां, हां. अरे वाह! हां, हां.
ते पण मी स्वामी सेवेत लागले ना, स्वामींचे पाय धरले, म्हणजे किती प्रॉब्लेम आहे आता, म्हणजे प्रॉब्लेम आले पण ते क्लिअर पण होऊन गेले.
हं.
म्हणजे असं काही वाटलं नाही, असं म्हणजे कसलं टेन्शन नाही, काही नाही.
हं. अरे वाह!
आणि त्यानंतर एकदा संध्याकाळी स्वप्नात पण स्वामी आले.
हां.
आणि मग आमच्या असंच घरी मग त्याच्या आधी मी स्वामी त्याने आधी आमच्या 2 गायी मेल्या, म्हणजे जनावर ते काही मुलीला डिलिव्हरी नेलं आणि माझी आमची गाय मेली, काय झालं काहीच कळलं नाही त्यावेळेस.
कशा काय? अगं बाई! हां, हां.
आणि म्हणजे 2 गाया गेल्या आमच्या त्या आम्हाला मागे वस्तूवर एक 8 दिवसातच.
अरे बापरे!
आणि मग आमचं असं म्हणजे वाटत नव्हतं की आम्ही गाय पुन्हा घेऊ शकतो म्हणून, परिस्थिती नव्हती आमची तशी.
हं, हं. आई गं! हं.
आणि आता स्वामीच्या कृपेने माझ्या 4 गायी झाल्या आता.
अरे वाह, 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 वाह!
पण हाय थोडंफार कर्ज आहे, ते पण आता स्वामीच्या कृपेने होईल नील.
हां. होईल, होईल.
हा आणि आता एकच इच्छा आहे की मालक जरा थोडं ड्रिंक करतात ना.
हां, मग स्वामींची आपली सेवा जी आहे ती करायची.
हा
तारक मंत्राचं पाणी वगैरे द्यायचं. ते पण सुटून जाईल.
हो, ते तारक मंत्राचं पाणी ते त्याच्यामुळे त्यांच्यात ते खूप बदल झाला पहिल्यापेक्षा.
हो ना? <chuckles>
हा म्हणजे पहिलं असं त्यांचं म्हणजे विश्वास, मग आता काही बोलत नाही, तर स्वामी सेवा करतात ते पण दर्शन घे.
हां. अरे वाह! नाही, खूप छान ताई. मी शेअर करते हां. हॅलो.
भरपूर बदल. हा हॅलो.
हॅलो ताई, तुमचा आवाज येत नाहीये मध्ये.
हा आता येतोय का?
हो, हो, हो.
हा आणि माझ्या मुलीला बी सांगितलं आता स्वामी सेवेत सेवा करायची, तिचे बी थोडं प्रॉब्लेम घरी ना,
हां, हां. हां, हां, हां.
पण वगैरे जास्त चालू आहे ना. आणि तिचे मालक बी जसे थोडंफार कधी मध्ये ड्रिंक करायला लागले तर मग तिला सांगितलं, म्हणलं स्वामी सेवा कर.
हां, हां. अरे बापरे!
हा तेच लय टेन्शन येतं म्हणलं तिला, म्हणलं स्वामी सेवा कर, स्वामीवर सोडून दे, स्वामी सगळं क्लिअर करतील म्हणलं, व्यवस्थित करतील.
हो, खरं. अगदी बरोबर आहे. खरं आहे ताई.
हा कारण तेच आता सगळं सर्वस्व त्यांच्याच हाती आहे. ते ब्रह्मांड नायक आहे, तर आपण तर काहीच नाही करू शकत, ते जे करतील ते आपण नाही करू शकत ना.
हो. हो, खरं आहे, खरं आहे.
हा ते जे म्हणजे आपली आईचे आई वडील सर्व काही तेच आहेत ना.
तेच आहेत. कसं बोलले?
हा मग मला काही जरी प्रॉब्लेम आला, काही अडचण आली तर मग मी स्वामीला सांगते. आणि मला मी मागच्या 15 दिवसापूर्वी तुम्हाला फोन केला, तुमचा फोन स्विच ऑफ होता.
हां. हां, त्या मुलाचं लग्न होतं ना.
अच्छा, लग्न झालं का?
हो, हो, हो. त्यामुळे बंद ठेवला होता.
अच्छा. हा आणि मग मी काल स्वामीला प्रार्थना केली, मला आज तरी ताईचा फोन लागू द्या म्हणलं.
<chuckles> आज रविवार आहे ना, आज दिवसभर घेता येणार आहे.
आणि हो ना. हा आणि तुमचा फोन पहिल्याच वेळेस लावला आणि पहिल्यांदाच लागला.
हं. <chuckles>
इतका आनंद झाला आज की
<chuckles> नाही, नाही. खूप छान ताई. मी शेअर करते हां तुमचा अनुभव.
हो हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.